बोलाय पण लाजायला लागले.
ला असं झालं गडी मरणाला. अक्षरी टाक किती किंमत मध्ये वाटतं माझं काय खरं आहे रुमाल टाक.
कुणाची दावा नाही खरं.
ही गरंडे आणि इंदुरे दोघात पार्टनर की मध्ये. ए सोन्या,
गरंडे इंदोरे कुठले गाव?
तिथे सांगोलच.
सांगोल्याचे. कोणते कोणते बाजारावर असते?
नाही, फक्त सांगोलाच.
फक्त सांगोल्याचे.
जर आपली गाडी असते.
गाय नाही आणत?
नाही नाही, गाडी नाही, फक्त तुम्ही सुरू असते.
दुधाच्या गाय भेटतात तिकडे?
भेटते ते
कितीपर्यंत भेटते
ऐंशी नव्वद साठ
दुधाची चांगली?
घेईन तसं.
आणि चांगली कालवड घ्यायची
पन्नास पंचेचाळीस.
कुठे? बँगलोर, म्हैसूर इथून आणताय हसनपासून का तिकडे?
आम्ही कार्यमंगलमधून आणतोय.
एवढ्या बैलात रेसचा फक्त मला एवढाच बैल वाटतोय.
मालक तुमचे आहे का दावण? होय, दावण तुमचे.
हा.
काय नाव तुमचं?
सोनू गरंडे.
सोनू गरंडे.
हां, गोनेवाडी.
राहणार? गोनेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां, मंगळवेढा.
मोबाईल नंबर सांगा.
हा, आला चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोण एकोणचाळीस चार हजार सात.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणचाळीस चार हजार सात.
हां.
पुन्हा एकदा सांगा.
नव्याण्णव नाही नाही चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणचाळीस चार हजार सात.
नव्याण्णव. किती हजारापासून किती हजारपर्यंत खोंड भेटतात तुमच्याकडे?
तीस हजारापासून लाखापत्र आहे.
लाखापर्यंत.
हां, प प्युअर म्हैस.
प्युअर म्हैसूर खिल्लार. दुधाच्या गाई आणताय तिकडून?
नाही नाही, दुधाची नाही.
हे सोनू गरंडे, गोनेवाडी, तालुका मंगळवेढा यांची ही दावण आहे. कुणाला म्हैसूर खिल्लार रेसचे खोंड हवे असतील तर त्यांच्याशी संपर्क साधा.